या व्हिडिओमध्ये शब्द साखळी बनवायची आहे. शेवटच्या अक्षराने सुरू होणारे शब्द सुरुवातीला लिहायचे आहेत. तर पाहूया, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पहिला शब्द आहे वजन आणि शेवटचं अक्षर आहे न. न पासून शब्द बनवूया. न नदी. आता शेवटचा अक्षर आहे दी. तर अशा पद्धतीने शब्द साखळी बनवायची आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शब्द बनवण्याचा प्रयत्न या व्हिडिओत आहे. दी पासून दिवस, स पासून समई, ई पासून इमारत, शेवटचं अक्षर आहे त, तर त पासून तलवार, शेवटचं अक्षर र, र पासून रवी. डोके चालवा आणि शब्द साखळी बनवा. रवी, वी पासून वीज, ज पासून जवान, न पासून नवरा, रा, तर रा पासून डोके चालवा आणि शब्द ओळखा. रा पासून रायगड, शेवटचं अक्षर आहे ड, ड पासून डबा, बा, बा पासून बदक, ब पासून बा पासून बदक, क आलेला आहे शेवटी क कडा, बा पासून बादली सुद्धा घेऊ शकता आणि याच्या पुढे शब्द साखळी बनवू शकता. डा, डा पासून डास, स, स पासून सदरा, रा पासून राजा, जा पासून जा जास्वंदी, दी पासून दिखावा, शेवटचं अक्षर आहे वा, वा पासून वास, स पासून सडक, क, क पासून क पासून कप, प पासून पतंग, ग आलेला आहे तर ग पासून गवत, त पासून तबला, ला पासून लाकूड, ड पासून डमरू,
Мишка, я, я тоже хочу полетать.
ड रू पासून रुमाल, ल शेवटी ल आहे, ल पासून लबाड, ड आलेला आहे. बघूया ड पासून कुठला शब्द तयार होतो. डोके चालवा. डफ,
Мишка, елка, елка.
असे अनेक शब्द बनवू शकता. आणि शेवटी कमेंटमध्ये आपण पाच शब्द बनवून लिहायचे आहेत.
Елка, елка.
फ पासून फट, ट पासून टरबूज, ज ज शेवटी आलेला आहे, ज पासून बघूया आता, ज पासून जड, ज पासून जड, ड पासून डल्ला, ला पासून लांडगा, गा पासून गाव, व पासून वडील, ल शेवटी आलेला आहे तर ल ल पासून लहान, न पासून शेवटी न आहे तर न पासून नयन, शेवटी पुन्हा न आलेले आहे, न पासून नमन, शेवटी पुन्हा न, न पासून नस, शेवटी स आहे तर स पासून बघूया काय येते. स पासून आता सही, ही पासून हिरवा किंवा हि हा हिरवा, वा पासून वाघ, ग पासून घर आणि र पासून रवी आणि व्ही पासून हे आपल्यासाठी कमेंटमध्ये लिहा. व्ही पासून पाच शब्द कमेंटमध्ये लिहायचे आहेत. व्ही पासून सुरुवात होणारी साखळी बनवायची आहे. आपण या कमेंटमध्ये नक्की लिहा.